21 मे पासून फरार nilesh chavhan 5 राज्यांमधून प्रवास करत नेपाळपर्यंत पोहोचला. फरार nilesh chavhanचा बसनं प्रवास करत असतानाचा cctv footage सुद्धा समोर आलेला आहे. आपण बघतोय आणि त्याचा प्रवास कसा राहिलाय ते सुद्धा जाणून घेऊयात. पुणे, मुंबई, कर्जत, रायगड, दिल्ली, गोरखपूर, सोनोली उत्तर प्रदेश, भैरवा नेपाळ आणि काठमांडू नेपाळ. अखेर त्याला भारत आणि नेपाळच्या सीमेवरून अटक करण्यात आलेली आहे. तर याच निलेशने पोलिसांना गेले 10 दिवस कसा गुंगारा दिला होता ते सुद्धा जाणून घेऊया. ऑनलाईन व्यवहाराने लोकेशन कळेल म्हणून तो रोखीने व्यवहार करत होता. रोखीने व्यवहार करण्यासाठी लाखो रुपये त्याने सोबत ठेवले होते. स्वतःच्या फोनच्या ऐवजी 4 ते 5 वेगवेगळे sim cards वापरले. संपर्कासाठी काही मोबाईल आणि सिम कार्ड मित्रांकडूनही घेतले. नेपाळमध्ये पोहोचताच तिथलं स्वतंत्र सिम कार्ड घेतलं. संपर्कासाठी ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामिनासाठी वकिलांसोबत ऑनलाईन कॉलच्या माध्यमातून संवादही साधला. नेपाळमध्ये अनेकांना फोन बंद पडल्याची थाप मारून स्थानिकांच्या फोनवरून कॉल केले. रिचार्ज संपल्याची थाप मारून स्थानिकांच्या वायफायचा सुद्धा त्याने वापर केला. स्वतःची गाडी वापरली तर सीसीटीव्ही मध्ये दिसू म्हणून खासगी गाड्यांचा वापर करण्यात आला. तर हाच nilesh chavhan पोलिसांना नेमका कसा सापडला ते सुद्धा पाहूयात. निलेशचा 25 मे रोजी दिल्ली गोरखपूरच्या दरम्यान एका खासगी बसनं प्रवास होताना समोर आलाय. तांत्रिक तपासामध्ये निलेशनं दिल्ली ते गोरखपूर असा प्रवास केल्याचं उघड झालं. सीसीटीव्हीच्या सहाय्याने नेमकी बस सुद्धा पोलिसांनी ओळखली. गोरखपूरमध्ये उतरल्याच्या नंतर मात्र निलेश पोलिसांच्या नजरेतून गायब झाला. 3 दिवस विविध सीसीटीव्हीचं निरीक्षण पोलिसांनी केलं. सीसीटीव्हीच्या निरीक्षणामध्ये निलेश हा नेपाळला पोहोचला, नेपाळला गेला हे समोर आलं. 30 मे रोजी pimpri-chinchwad police भारत नेपाळ सीमेवरच्या उत्तर प्रदेशच्या सोनोलीमध्ये पोहोचले आणि सोनोलीमध्ये nilesh chavhan दिसताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या.